नमस्कार, माझं नाव तुषार गावंडे. Ramcide crop science private limited या कंपनीमध्ये मी कार्यरत आहे. आपण मांगली या गावात बावनकर भाऊ यांच्या शेतात आलेलो आहोत. यांचा हा मिरचीचा प्लॉट आहे. तर यांनी यांच्या मिरची या क्रॉपला रामसाईड या कंपनीच्या प्रोडक्टची ट्रीटमेंट केलेली आहे. सर्वप्रथम त्यांनी खतामध्ये मिश्रण करून अल्विन वंडरचा प्रयोग केला. त्याच्यानंतर त्यांनी अल्विन टॉप आणि विझॉल आणि विझोमॅक्स या दोन्ही प्रोडक्टचा, तिन्ही प्रोडक्टचा यांनी यांच्या शेतात फवारणीतून यूज केलेला आहे. तर यांना कसे रिझल्ट आले हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार भाऊ.
नमस्कार जी.
सर्वप्रथम तुमचा परिचय देऊन द्या.
माझे पूर्ण नाव परसराम नत्तूजी बावनकर, मांगली, तालुका पवनी, जिल्हा भंडारा. माझे मोबाईल नंबर 8605338190. जसा आपण हा रोप लावला तेव्हापासून वंडर प्लसचा अल्विन प्लसचा आपण खतामध्ये प्रयोग केला.
हा, अल्विन वंडर प्लस. खतामध्ये प्रयोग केला.
त्याच्या बादमध्ये आपल्याला झाडाची थोडीशी फुटवे फुटले, झाड बनला. झाड बनल्याच्या बादमध्ये मग आपण तशी फवारणी करतो, तर आपण विसोल आणि विसोमॅक्स याचा आपण वापर केलेला आहे. त्या वापर केल्यामुळे आपल्याला कसा वाटला का बिलकुल फायदा झाला. जसे आता मिरची बघा, मिरची व्यवस्थित आहे, सरळ आहे, बिलकुल फ्रेश आहे आणि
एकंदरीत किती स्प्रे झाले आपले एकंदरीत?
वजनदार आहे. सरासरी याच्यातले आता 5-6 स्प्रे झाले.
5-6 स्प्रे झाले. त्याच्यात त्या 5-6 स्प्रे पैकी तुम्ही अल्विन टॉप, विझॉल आणि विझोमॅक्स किती स्प्रे मध्ये किती वापरले तुम्ही?
सरासरी 50 ml एका पंपाला.
50 ml एका पंपाला.
एका पंपाला वापरला.
हे असे किती स्प्रे झाले?
असे म्हणजे एका तोड्याला सरासरी आपण तोडा केला तर 15 दिवसाने मारायचा आपण.
म्हणजे 15-15 दिवसांनी तुम्ही जे विझॉल, विझोमॅक्स आणि याचा स्प्रे केलेला आहे.
मारत गेले, हा. स्प्रे केला.
तर प्रत्येक स्प्रे नंतर काय फरक वाटला तुम्हाला?
फरक आपल्याला म्हणजे मिरची वजनदार झाली, मिरचीला चमक आली ना, आणखी त्याच्यामध्ये झाडही बनला, त्याच्यामध्ये रोगाची क्षमताही नाही वाटली.
रोग प्रतिकार शक्ती झाडामध्ये वाढली, रोग खूप कमी आले.
रोग आले नाही.
बरोबर आहे. आणि आतापर्यंत किती तोडे झाले समजा?
सरासरी आता याचे 3 तोडे झाले आहेत. आणखी मिरची आहेत झाडाला.
अजून आहे मिरची झाडाला आणि अजून पण क्वालिटी बनलेली आहे. आणि एकंदरीत तुम्हाला एकदम चांगले रिझल्ट आले तिन्ही प्रोडक्टचे.
तिन्ही प्रोजेक्टचे रिझल्ट चांगले आले आहेत.
तुम्ही मिरची व्यतिरिक्त बाकी कुठल्या क्रॉपला तुम्ही हे वापरलेलं आहे?
आता वांग्यालाही वापरलेला आहे. वांग्याचे तोडे वाढले आणि गोबीला आता मारलेला आहे.
गोबीला आता जस्ट मारलेला आहे.
जस्ट मारलेला आहे.
वांग्याला मारला. आणि बाकी इतरत्र धान वगैरे असेल तुमचा किंवा मग बाकी कुठलं क्रॉप असेल त्याला पण तुम्ही वापरता अलिन वंडर किंवा अल्विन टॉप?
हो, वापरलेला आहे.
वापरलेला आहे ना?
आता गव्हाला सुद्धा वापरलेला आहे.
अलिन वंडर गव्हाला सुद्धा वापरलेला आहे.
गव्हाला सुद्धा वापरला आहे.
एकंदरीत म्हणजे प्रोडक्टचे रिझल्ट तुम्हाला चांगले
बरे वाटले आपल्याला. त्याच्यामुळे आता याच्यामुळेच आपल्याला बरं वाटले म्हणून आता वापरण्यात आलेला आहे पूर्ण.
तुम्ही खुश आहे या प्रोडक्ट? अच्छा, बाकी शेतकऱ्यांना काय सांगू शकता, हे प्रोडक्ट वापरायला पाहिजे की नाही वापरायला?
नाही, वापरला पाहिजे.
अच्छा, वापरलं पाहिजे. ठीक आहे दादा, तुमचे खूप खूप धन्यवाद.
नमस्कार.